कर्जमाफी होणार की होणारच नाही आणि जर होणार असेल तर नेमकी कधी होणार, असा संभ्रम आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुरू आहे. मंडळी नमस्कार, आपण पाहतात Marathi Corner Tech हे चॅनल. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मतदान करण्याची तारीख, तर निकालाची तारीख होती तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मंडळी, विधानसभेचा निकाल लागून बराच कालावधी उलटून गेला, पण अजून काही कर्जमाफीचा मुद्दा समोर आलेला नाही. आपण बघितलं होतं की निवडणुकीच्या कालावधीमध्ये महायुती असो की महाविकास आघाडी, या दोन्ही पक्षांनी निवडणुकीच्या तोंडावर भरपूर आश्वासने दिली, पण यामध्ये जनतेने महायुतीला चांगल्या प्रकारे यश मिळवून दिले. पण या निवडणुकीमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे अजून कर्जमाफीची घोषणा काही झालेली नाही, असं जनतेचं म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. लाडकी बहीण या योजनेचे सांगितल्याप्रमाणे पैसे दिले खरे, पण आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करता कधी, असा मुद्दा उपस्थित होत आहे. आता मिळालेल्या रब्बी पीक विम्याची रक्कम काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आहे, तर बरेच शेतकरी त्यापासून वंचित देखील राहिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजून काही नाराजी आहेच. व तसाच खरीप दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस चा देखील खरीपचा विमा अजून शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आता अपेक्षा आहे ती म्हणजे राहिलेला पीक विमा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी. महायुतीने निवडणुकां अगोदर दिलेल्या वचनाचं पालन करावं आणि शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा लवकरात लवकर करावी. या अगोदर महाराष्ट्र सरकारने सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफीची योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केले गेले होते. त्यावेळेला उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेला देखील ही कर्जमाफी झाली होती, पण त्यातही बरेच शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. पण आता शेतकऱ्यांचा एक विश्वास असा आहे की हे सरकार देखील कर्जमाफी करेल. राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफीची हालचाल सुरू देखील केली आहे व कर्जमाफीची प्रक्रिया ही सहकार विभागाकडे असते. आजवरची कर्जमाफी ही सहकार विभाग करत आलेला आहे, त्यामुळे सहकार विभाग हे महत्वाचं असतं असंही त्यांनी सांगितलेलं आहे. येत्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी विषयी काही निर्णय झाला तर मी नक्की कळवेल. तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओ बद्दल काय वाटतं? हे सरकार कर्जमाफी करेल की नाही? आपलं मत काय? कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.